समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. राज्यस्तरीय यशवंतराव कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये रविवार दिनांक दोन नोव्हेंबर रोजी दुपारच्या सत्रात कृषी क्षेत्राच्या भविष्यावर प्रकाश टाकणारा एक महत्त्वपूर्ण मार्गदर्शन कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय, शेती तंत्रज्ञान आणि निर्यातक्षम केळी पीक व्यवस्थापन या दोन महत्त्वाच्या विषयांवरील या सत्राने शेतकऱ्यांमध्ये प्रचंड उत्साह निर्माण केला. सूत्रसंचालन श्रीकांत माने व डॉक्टर निर्मला यांनी केले. कार्यक्रमाचे स्वागत कृषीभूषण रवी पाटील यांनी केले, तर आयोजक प्रदीप कदम यांनी प्रास्ताविकातून कार्यक्रमाचे महत्त्व स्पष्ट केले. ए आय कृत्रिम बुद्धिमत्ता ही डिजिटल शेतीचा आधारस्तंभ असल्याचे त्यांनी सांगितले. ए आय शेतीतज्ञ ऋषिकेश राठोड यांनी आपल्या मार्गदर्शनात ए आय तंत्रज्ञान शेतीत कशी क्रांती घडवत आहे यावर सविस्तर माहिती दिली. यात ए आय शेतीचे मुख्य फायदे, अचूक निदान आणि उपचार पद्धतीची माहिती देण्यात आली. ए आय आधारित कॅमेरे आणि सेन्सर्स पिकांवरील रोग, कीड आणि अन्नद्रव्यांची कमतरता वेळीच ओळखतात. शेतकऱ्याला त्वरित आणि नेमका उपाय, उदाहरणार्थ कोणते कीटकनाशक किती प्रमाणात सुचवला जातो. यामुळे फवारणीचा खर्च आणि पर्यावरणावर होणारा परिणाम कमी होतो. तसेच ए आयच्या मदतीने अचूक सिंचन आणि खत व्यवस्थापन करणे सहज होते. मातीची गुणवत्ता आणि हवामानाचा अंदाज घेऊन ए आय प्रणाली झाडांना कधी आणि किती पाणी व खत द्यावे याचा अचूक सल्ला देते. यामुळे पाण्याची आणि रासायनिक खतांची बचत होते, तसेच पीक उत्पादन वाढते. ए आय मोठ्या डेटाचे विश्लेषण करून स्थानिक हवामानाचे अधिक अचूक भाकीत वर्तवते. यामुळे शेतकऱ्याला पेरणीची वेळ, पीक काढणी आणि संभाव्य नैसर्गिक आपत्तींपासून पिकांचे संरक्षण करण्यासाठी वेळेवर निर्णय घेता येतो. राठोड यांनी सांगितले की ए आय तंत्रज्ञान शेतकऱ्यांचा वेळ आणि श्रम वाचवून उत्पादन खर्चात मोठी कपात करते, ज्यामुळे निव्वळ नफ्यात वाढ होते. या सत्रात सुरेश मगदुम यांनी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना केळीचे उत्पादन कसे वाढवावे आणि ते जागतिक बाजारपेठेच्या मागणीनुसार निर्यातक्षम कसे बनवावे यावर मोलाचे मार्गदर्शन केले. निर्यातीसाठी ग्रँड नेन सारख्या जागतिक मागणी असलेल्या आणि ऊती संवर्धित टी टिश्यू कल्चर रोपांची निवड करणे अनिवार्य आहे. टिश्यू कल्चरमुळे रोपे एकसारखी वाढतात आणि उत्पादनात एकरूपता येते. ठिबक सिंचन प्रणालीचा वापर करून खते खते द्यावीत. यामुळे केळीच्या मुळांना गरजेनुसार पाणी व संतुलित अन्नद्रव्ये मिळतात. पाण्याचा निचरा होणारी जमीन निवडणे आवश्यक आहे. उत्तम आकार आणि वजन मिळवण्यासाठी प्रत्येक घडावरची केळींची संख्या मर्यादित ठेवून विरळणी करणे महत्त्वाचे आहे. घड तयार झाल्यावर त्याला विशिष्ट आवरण करणे गरजेचे आहे, ज्यामुळे फळांचे किडींपासून आणि हवामानापासून संरक्षण होते. निर्यातीसाठी केळीची काढणीनंतरची हाताळणी, पॅकेजिंग आणि वाहतूक व्यवस्थापन आंतरराष्ट्रीय मानांकनानुसार असणे आवश्यक आहे.
या मार्गदर्शनातून शेतकऱ्यांना केळी उत्पादनात केवळ वाढ नव्हे, तर गुणवत्तेच्या आधारावर चांगले दर कसे मिळवावे याची दिशा मिळाली. कार्यक्रमाच्या शेवटी कृषीभूषण प्रशांत पाटील यांनी उपस्थितांचे आभार मानले. हा कृषी महोत्सव डिजिटल तंत्रज्ञान आणि पारंपरिक शेती ज्ञानाचा संगम साधून शेतकऱ्यांसाठी एक नवीन पर्व घेऊन आला आहे, अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली. यावेळी पत्रकार बांधव, शेतकरी बांधव, आयोजन समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.